खऱ्या अर्थानं पर्यटन हा एक पहिले विषय होता परंतु इथे आल्यावर जेव्हा बघितलं की विशेषतः क्रीडा क्षेत्रामध्ये नांदेडला आपल्याला चांगलं कामकाज करता येईल असं जाणवलं आणि एक शेतकऱ्यांसाठी जे जे अधिक अगदी लहान लहान विषय असतात उदाहरणार्थ फेरफार जेव्हा शेतकरी आपले नोंदवतात तेव्हा ते फेरफारची नोंद घेण्यासाठी अनेक दिवस लागायचे म्हणजे मी झालो त्या वर्षी साधारण अनोंदणीकृत किंवा अविवादग्रस्त जे फेरफार असतात त्याच्यासाठी साठ दिवसपेक्षा जास्त लागायचे जेव्हा की शासन तीसच दिवस त्याची कालावधी देतं तर ते आपण कमी करून आता एकवीस दिवसांवर आणलेलं आहे आणि विवादग्रस्तासाठी तर अक्षरशः वर्ष वर्ष तर आपण तो सुद्धा थोडासा सिस्टमिक बदल केला आणि ते कमी करून आता शंभर दिवसांपर्यंत आपण आलोय अर्थात त्यात अजून आपल्याला नव्वद दिवसाच्या आत शासनाच्या निकषाप्रमाणे शा यायचा आहे हा एक महत्वाचा विषय होता की शेतकऱ्यांच्या जे मूलभूत गोष्टी आहेत त्याच्यावर फार काही खरंतर चर्चा होत नाही त्याच्याकडे आपण लक्ष दिलं इनाम जमिनीचा एक विषय होता तो एक चांगल्या प्रकारे आता त्यांना सुद्धा आलेली आहे आणि सोबतच शेतकऱ्यांचे जे मूलभूत विषय आहेत ते सोडवण्यासाठी जेवढं मला काम करता आलं तेवढं मी करण्याचा प्रयत्न केला त्यामध्ये बऱ्यापैकी यश सुद्धा मिळालं हे खरं आमच्या सगळ्या ट्रीमचं नांदेड मी नेहमी एक गोष्ट सांगत आलेलो आहे की नांदेडचा जो सांस्कृतिक वारसा आहे आणि वैचारिक वारसा आहे तो खरं तर अद्वितीय आहे आणि दिवाळी पहाट असेल किंवा वेगवेगळे संगीत नाट्य क्षेत्रातले वेगवेगळे कार्यक्रम उपक्रम होतात व्याख्यानमाला अनेक होतात याला कुठेतरी मला वाटतं की प्रशासन याच्यात जरी थेट इन्वॉल्व्ह नसलं तरी सपोर्ट जरी दिला आणि त्यांना आवश्यक ते काही त्यांच्या ज्या मूलभूत गरजा असतात त्याच्यामध्ये मदत केली तर या सांस्कृतिक आणि वैचारिक चळवळीला चांगली चांगला मिळते आणि त्याच्यामुळे मला वाटतं की हे कार्यक्रम खूप चांगले आपल्याकडे झालेत महासंस्कृती अभियानामध्ये आपल्या स्थानिक कलाकारांना राज्य पातळीवरच्या कलाकारांसोबत स्टेज शेअर करण्याची संधी मिळाली ते पण एक खूप समाधानकारक अनुभव मला या माझी शाळा ह्या उपक्रमाची सुरुवात झाली की दरवर्षी आपले जे नांदेडचे जे स्थायी अधिकारी जे महाराष्ट्रभर किंवा देशभर सेवा करतात त्यांचं स्नेह संमेलन जर दिवाळीला होतं त्या पहिल्या दोन हजार बावीसच्या संमेलनामध्ये अशी संकल्पना आली की आपण काहीतरी एक विधायक काम करूच मग मी एक सुचवलं होतं की आपण सगळ्यांनी आपल्या गावातली शाळा घेऊन जर त्याला थोडंसं उन्नत केलं आणि त्याची प्रगती जर केली तर खूप चांगला मेसेज जाईल आणि पुढच्या टप्प्यात आपण मग इतर नागरिकांना सुद्धा आवाहन करू शकतो त्या अनुषंगाने मग आपल्या शा जिल्ह्यात जवळपास शंभर शाळांवरती आपले जे सगळे अधिकारी आहेत त्यामध्ये अनेक रिटायर्ड अधिकारी आहेत काही सर्विंग अधिकारी आहेत यांनी त्या शाळा खर तर दत्तक शब्द योग्य रांगानी परंतु त्या शाळांची जबाबदारी घेतली आणि त्या शाळांमध्ये चांगल्या प्रकारे आता सुधारणा घडून आलेल्या आहेत अनेक शाळांचा अक्षरशः कायापालट झालेला आहे आणि पुढच्या टप्प्यामध्ये या सगळ्यांचं म्हणणं की आम्ही आता सगळ्या शाळांना कुठेतरी लोकसह नाही उभारी देण्याचा प्रयत्न या मार्फत करणार आहोत